मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटक या यूट्यूब फेसबुक चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या वर्षावासाचे दिवस सुरू आहेत. आषाढ पौर्णिमेपासून वर्षावासाला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक बुद्धविहारांच्या माध्यमातून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन आपल्याला सुरू असल्याचे दिसत आहे. आणि त्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ, धम्म चळवळ खऱ्या अर्थानं समजून घेण्याचं काम आणि समजवण्याचं काम बुद्ध आणि his धम्म या ग्रंथाच्या माध्यमातून होत असताना दिसत आहे. आज मी आपणास ग्रंथ या ठिकाणी वाचून दाखवणार आहे. तर आपण प्रत्येक ग्रंथ वाचताना त्या ग्रंथाची सुरुवात ही प्रस्तावनेपासून केली पाहिजे आणि म्हणून आज आपण प्रस्तावनेपासून या ग्रंथाला वाचायला सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली आहे. ती प्रस्तावना अशी आहे. मी प्रस्तावना वाचायला सुरुवात करतो. बाबासाहेब आपल्या प्रस्तावनेला सुरुवात करतात आणि म्हणतात, एक प्रश्न मला नेहमी विचारण्यात येतो की एवढे शिक्षण मी कसे काय घेतले. दुसरा प्रश्न विचारण्यात येतो की माझा कल बौद्ध विचारधारेकडे का आहे. हे प्रश्न मला या कारणास्तव विचारण्यात येतात की मी भारतातील अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजामध्ये जन्मलो होतो. पहिल्या प्रश्नाचे उत्तर देण्यास ही जागा योग्य नव्हे, परंतु दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर मात्र या प्रस्तावनेत देता येईल. या प्रश्नाचे सरळ उत्तर हे आहे की माझ्या मतानुसार बुद्धाचा धम्म श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्याशी तुलना होऊ शकत नाही. जर एखाद्या विज्ञाननिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही, असे माझे पक्के मत आहे. सर्व धर्माचा पस्तीस वर्ष सखोल अभ्यास केल्यानंतर तयार झाले आहे. बुद्धिझमचा अभ्यास करण्याकडे मी कसा वळलो ती एक वेगळी कथा आहे. वाचकांना ही कथा जाणून घेण्यास रस असू शकतो. तर हे असे घडले. माझे वडील सैन्यात अधिकारी होते, पण त्याचबरोबर ते अत्यंत धार्मिक गृहस्थ होते. त्यांनी मला अत्यंत कडक शिस्तीत वाढविले. माझा लहानपणापासूनच माझ्या वडिलांच्या धार्मिक जीवनातील काही विरोधाभास मला आढळून आले. माझ्या लहानपणापासूनच माझ्या वडिलांच्या धार्मिक जीवनातील काही विरोधाभास मला आढळून आले. त्यांचे वडील रामानंदी पंथाचे असले तरी ते मात्र कबीरपंथी होते. तसा त्यांचा मूर्तिपूजेवर विश्वास नव्हता, तरीही ते गणपतीची पूजा करीत, अर्थात आमच्या करिता, परंतु मला ते आवडत नसे. ते त्यांच्या पंथांची पुस्तके वाचत असत. मला आणि माझ्या मोठ्या भावाला मात्र झोपी जाण्यापूर्वी माझ्या बहिणींना व कथा ऐकण्यास घरी जमलेल्या व्यक्तींना रामायण आणि महाभारतातील काही भाग वाचून सांगण्यास ते आम्हाला भाग पाडीत. कित्येक वर्ष असेच चालू होते. ज्या वर्षी मी इंग्रजी चौथ्या वर्गाची परीक्षा पास केली त्यावेळी माझ्या समाजातील माझे लोक अभिनंदन करण्यासाठी जाहीर सभा घेऊ इच्छित होते. दुसऱ्या जातीची शैक्षणिक स्थिती लक्षात घेता माझा सत्कार करण्यासारखा हा काही प्रसंग नव्हता, पण आयोजकांना असे वाटत होते की त्यांच्या जातीतील मी पहिलाच असा मुलगा आहे की जो या अवस्थेपर्यंत पोचला आहे. मी फार उच्च स्तरावर गेलो असे त्यांना वाटायचे. ते परवानगी घेण्यास माझ्या वडिलांकडे आले गेले. अशाने मुले बिघडतात असे सांगून माझ्या वडिलांनी त्यांना स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, त्याने फक्त एक परीक्षा पास करण्यापलीकडे काही केले नाही. संयोजकांची फार निराशा झाली, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. ते माझ्या वडिलांचे जवळचे मित्र दादा केळुसकरांकडे गेले व त्यांना मध्यस्थी करण्यास भाग पाडले. केळुसकर तयार झाले. थोड्या युक्तिवादानंतर माझ्या वडिलांनी संमती दिली. अभिनंदनाची सभा झाली. दादा केळुसकर सभेचे अध्यक्ष होते. ते त्या काळचे विद्वान गृहस्थ होते. त्यांचे भाषण संपल्यानंतर दादा केळुसकरांनी सयाजीराव ओरिएंटल सिरीज बडोदा करिता लिहिलेले बुद्धाचे चरित्र मला सप्रेम भेट म्हणून दिले. मी मोठ्या आवडीने ते पुस्तक वाचले. त्या पुस्तकाने मी फार प्रभावित आणि प्रेरित झालो. मला प्रश्न पडला की माझ्या वडिलांनी बौद्ध साहित्याचा परिचय आम्हाला का करून दिला नाही? हा प्रश्न मी माझ्या वडिलांना विचारण्याचा निश्चय केला आणि एके दिवशी मी तो प्रश्न माझ्या वडिलांना विचारला. मी त्यांना म्हटले की रामायण आणि महाभारतातील शूद्र आणि अस्पृश्यांच्या अधपतनाच्या आणि ब्राह्मण क्षत्रिय यांच्या महिमा मंडित करणाऱ्या कथा वाचण्यास ते आम्हाला का भाग पाडतात? वडिलांना माझा प्रश्न आवडला नाही. ते म्हणाले, तू असे मूर्खपणाचे प्रश्न विचारू नकोस. तू लहान आहेस. तुला जितके सांगितले जाते तितकेच तू करावे. माझे वडील रोमन हुकुमशाहसारखेच होते आणि ते आपल्या मुलांवर हुकुमशाही गाजवायचे. मला आत्याकडे सोपवून माझी आई लहानपणीच वारली. मातृविहीन म्हणून मला थोडे स्वातंत्र्य होते. काही काळानंतर मी पुन्हा तोच प्रश्न वडिलांना विचारला. यावेळी वडिलांची यावेळी वडिलांनी उत्तरांची तयारी ठेवली होती. ते म्हणाले, मी तुम्हाला महाभारत रामायण वाचायला सांगतो. याचे कारण असे की आपण अस्पृश्य आहोत. स्वाभाविकपणे तुझ्यामध्ये न्यूनगंडे निर्माण होऊ शकतो. हा न्यूनगंड दूर करण्यास महाभारत व रामायणाची मदत होऊ शकते. द्रोण आणि कर्ण यांचे उदाहरण पहा. ही सामान्य माणसे होती, पण त्यांनी मोठी उंची गाठली. वाल्मिकीचे पहा, तो कोळी होता, पण त्याने रामायण लिहिले. तुमच्यामधील न्यूनगंड काढून टाकण्यास रामायण आणि महाभारतास महाभारत मी तुम्हाला वाचण्यास सांगतो. वडिलांच्या म्हणण्यात काही तथ्य आहे असे मला वाटले, पण माझे समाधान मात्र झाले नाही. मी वडिलांना सांगितले की महाभारतातील पात्रे मला आवडत नाहीत. मी म्हणालो, मला भीष्म, द्रोण, कृष्ण आवडत नाही. भीष्म आणि द्रोण मला पाखंडी होते असे वाटतात. ती एक गोष्ट बोलायचे आणि कृती मात्र नेमकी त्याच्या विरोधात करायचे.
कृष्णाचा दगाबाजीवर विश्वास होता. त्याचे जीवन दुसरे तिसरे काही नसून फसवेगिरीची फसवेगिरीची मालिकाच होय. मला राम सुद्धा पसंत नाही. शूर्पणखा प्रकरणात, बाली आणि सुग्रीव प्रकरणात सुग्रीव प्रकरणात आणि सीतेशी क्रूर वागणुकी संबंधात रामाच्या वर्तणुकीची समीक्षा करा. माझे वडील गप्प राहिले. त्यांनी ओळखले की मी बंड ओळखले की बंड झाले आहे. अशा प्रकारे दादू दादा केळुसकरांनी दिलेल्या पुस्तकामुळे मी बुद्धाकडे वळलो. त्या लहान वयात सुद्धा रिकाम्या डोक्याने मी बुद्धाकडे गेलो नाही. मला पार्श्वभूमी होती आणि बुद्धाच्या जीवनातील पुस्तक वाचताना मी तुलना व भेद करीत असे. बुद्ध आणि त्याचा धम्म यांच्यात रस घेण्याची ही माझी सुरुवात होती. हे पुस्तक लिहिण्याची वेगळी कुळकथा आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली महाबोधी सोसायटीच्या मासिकाच्या संपादकाने वैशाख अंकाकरिता लेख लिहिण्यास मला सांगितले. या लेखात मी म्हटले की विज्ञाननिष्ठ समाजाला बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल. आणि हे सुद्धा नमूद केले की जर आधुनिक जगाला स्वतःला वाचवायचे असेल तर बुद्ध धम्माची कास धरावी लागेल. बौद्ध वाङ्मय हे इतके विशाल आहे मी की कोणी एक व्यक्ती ते पूर्णपणे वाचू शकत नाही. त्यामुळे बुद्धिझमची वाटचाल वाटचाल अत्यंत मंदगतीने होते आहे. बायबल सारखे एखादे पुस्तक बौद्धांकडे नाही आहे. ही त्यांची मोठी उणीव आहे. या लेखाच्या प्रकाश प्रकाशनानंतर मला अनेक लेखी व तोंडी विनंत्या करण्यात आल्या की मी हे त्यांचा त्यांना प्रतिसाद म्हणून मी सर्व टीकांना निरस्त करण्याच्या हेतूने मी हे पुस्तक मी हे स्पष्ट करू इच्छितो की हे पुस्तक मौलिक आहे असा माझा दावा नाही. अनेक पुस्तकातील साहित्य याकरिता गोळा करण्यात आले आहे. अश्वघोष चरित बुद्ध चरिताचा मी विशेष उल्लेख करू इच्छितो. त्याची काव्य प्रतिभा कोणी नाकारू शकत नाही. काही प्रसंगी मी त्याची भाषाशैली सुद्धा उचलली आहे. या पुस्तकातील ज्या बाबी माझ्याकरिता मौलिकतेचा आग्रह धरेन या पुस्तकातील ज्या बाबीकरिता मी मौलिकतेचा आग्रह धरेन ती म्हणजे प्रकरणाची मांडणी होय. ज्याप्रमाणे मी सुटसुटीतपणा व स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला आहे या आहे या पुस्तकात काही अशा गोष्टी आहेत की ज्या बुद्धिझमच्या अभ्यासकांना डोकेदुखी ठराव्या. त्याचा उहापोह मी परिचय या सदरात केला आहे. ज्या सर्वांनी ज्या सर्वांचे मला सहाय्य झाले मी त्या सर्वांचे आभार मानतो. सकरुली या गावचे नानकचंद रत्तू आणि होशियारपूर पंजाब येथून नांगर खुर्दचे प्रकाशचंद यांनी या पुस्तकाचे मॅन्युस्क्रिप्ट टाईप करण्यात जे परिश्रम घेतले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
त्यांनी अनेकदा टंकमुद्रित केले. नानकचंद रत्तू यांनी हे महान कार्य तडीस नेण्यास फार त्रास व परिश्रम घेतले. आपल्या तब्येतीची काळजी न करता, मोबदल्याची अपेक्षा न करता नानकचंद रत्तू यांनी टायपिंग आदीची सर्व कामे स्वेच्छेने केली. माझ्याप्रती असलेला प्रचंड प्रेमाखातीर व स्नेहाखातीर नानकचंद रत्तू आणि प्रकाशचंद यांनी हे कार्य केले. त्यांच्या परिश्रमाचे मोल दिले जाऊ शकत नाही. मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. या पुस्तकाचे कार्य मी जेव्हा आरंभिले त्यावेळी मी आजारी होतो आणि आताही आजारी आहे. काही वेळेस माझी स्थिती इतकी बिघडायची, मला विझणारी ज्योत समजायची. देणे माझ्या पत्नीच्या आणि डॉक्टर मालवणकर यांच्या वैद्यकीय कौशल्यामुळे शक्य झाले. मी त्यांचा हार्दिक आभारी आहे. त्यांनी हे कार्य पूर्ण करण्यास मला मदत केली. मी एम बी चिटणीस यांचा सुद्धा आभारी आहे. त्यांनी या पुस्तकाची प्रूफे तपासण्यास विशेष रुची घेतली. मी हे नमूद करू इच्छितो की बुद्धिझमचा अभ्यास अभ्यास करावयास आवश्यक तीन पुस्तकाच्या संचातील हे एक पुस्तक आहे. अन्य दोन पुस्तकं म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स व प्राचीन भारतातली क्रांती आणि प्रतिक्रांती या होत. या अनेक भागांमध्ये लिहिल्या गेल्या आहेत. त्या लवकरात लवकर प्रसिद्ध होतील अशी मी आशा करतो. बी आर आंबेडकर. तर मित्रांनो, ही होती प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ का लिहिला याचा उहापोह केलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली सॉरी एकोणीसशे एक्कावन्न साली महाबोधी सोसायटीच्या संपादकांनी वैशाख पौर्णिमेच्या निमित्तानं जो अंक अंक संपादित केला त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहायला सांगितले. याचा अर्थ असा होतो की बाबासाहेबांचा बौद्ध धर्मावर खूप मोठा अभ्यास होता आणि म्हणूनच बाबासाहेबांना त्या ग्रंथाच्या आधारे, त्या लेखाच्या आधारे असा काहीतरी एक ग्रंथ प्रकाशित करावा, बाबासाहेबांनी लिहावा अशी विनंती त्यांना करण्यात आली. आणि म्हणूनच हे सिद्ध होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अगोदर सुद्धा बौद्ध धर्माचे एक विद्वान म्हणून संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध होते. अशा या महामानवास मी अनेक अनेक वंदन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. पुढील प्रकरण पुढच्या वेळी बघूया. जय भीम, जय भारत.